आज आपण ईद मिलन कार्यक्रमानिमित्ताने इथे डॉक्टर भगवान बाबा आनंद गडकर महाराज तसेच शेख सुभान अली साहेब यांचं मार्गदर्शन माझ्या अगोदरच झालेलं आहे वाटतं, बाकी आहे का? हा जो आज कार्यक्रम आयोजन केला आहे हिंदू मुस्लिम ऐक्याचं, इथं आपले परमपूज्य महाराज इथं आलेले आपल्याला मार्गदर्शन करायला. ईद मिलादच्या मी पूर्वी शुभेच्छा दिलेल्या होत्या. काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने देखील चंदन जिरावास यांनी एकोप्याचं चांगलं दर्शन घडवलं होतं. तसेच आता 17 तारखेला रामनवमी जयंती आहे, त्यात देखील आपण उत्साहात सगळे साजरे कराल अशी मी अपेक्षा करतो व आपले जे सण झाले ते शांततेत पार पडले त्याच्याबद्दल चंदन जिराकरांचं आभार मानतो. मी काही जास्त बोलणार नाही, आपले महाराज आपल्याला मार्गदर्शन करणारे एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.